नमस्कार, मी प्रकाश सूर्यकांत काळखैरे, ग्रामपंचायत सदस्य काळखैरे. अं, आता दोन वर्ष झालं इलेक्शन होऊन मी निवडून आलो, तरी बी मी दोन वर्षात जेवढी कागदपत्रांची पुरवठा मी बरेच वगैरे टाकले, तर त्या पेपरच्या माझ्याकडे तयार झालेला आहे. एकंदरीत असं त्याच्यातनं लक्षात आलं की हा ग्रामपंचायतीचा एक बोगस कारभार आहे काळखैरेवाडीचा. त्याच्यात ग्रामसेवक असेल किंवा मागची चालू बॉडी असेल किंवा आत्ताची बॉडी असेल, ह्यांनी कुठलाही व्यवस्थित त्याच्यात कुठलेच पेपर वगैरे, म्हणजे आपण एखादं काम कसं म्हणतो, काम रस्त्यावर नाही पण कागदावरती आहे, ह्यांचं काम रस्त्यावरती बी नाही आणि कागदावरती बी नाही. गेल्या मागच्या तीन वर्षाचे ह्यांच्याकडे कुठलीच कागदपत्र किंवा काहीच नाही आहे. तर हा झाला एक विषय. पण आपल्याकडे दुसरा एक विषय असा आहे की चामेॲग्रो म्हणून काळखैरेवाडीमध्ये गेले दहा ते पंधरा वर्ष झाले कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या मार्फत म्हणजे जो त्यांचा वर्षाचा किंवा पंधरा वर्षाचा जो सी आर एस फंड असेल, हा सी आर एस फंड ना त्यांनी कुठल्या एखाद्या गावासाठी ना वार्डासाठी ना वैयक्तिक कोणासाठी कधीच खर्चला नाही. माझ्या म्हणण्यानुसार तर ह्या कंपनीवरती ना कोणाचा ना कोणाचा तरी वरद हस्त आहे आणि तो वरद हस्त त्यांच्या इलेक्शनपुरता त्यांनी काढलेला जातो आणि त्याच्यावरती ती कंपनी त्यांना माझ्यामते पैसे देत असेल. आज ग्राम ग्रामपंचायतीला टॅक्स रुपये अकरा लाख रुपये कंपनीचं येणं बाकी आहे आणि तुम्ही आम्ही हजार दोन हजारासाठी गावच्या लोकांच्या दरवाज्यात जातोय, तुमचा टॅक्स भरा, अमुक भरा, आणि कंपनीकडे अकरा लाख बाकी असताना त्यांना कुणीच पाठपुरावा करत नाही. गेले चार पाच महिने झाले मी त्याचा पाठपुरावा करतोय किंवा सगळ्या गोष्टी करतोय, पण त्याच्यातनं बी काय म्हणावं असं त्याचा फायदा होत नाही. आणि दुसरी गोष्ट बॉयलरचा, कंपनीचा बॉयलर हा अठ्ठेचाळीस तास चालू आहे आणि त्याच्या बदल्यात काय होतं आहे, तिथल्या आजूबाजूचं प्रदूषणावरती फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. म्हणजे आजकाल लहान मुलं असतील काय असतील, सर्दी खोकला हे असे प्रकार आहेत ना कायमस्वरूपी चालू आहे. प्रदूषणावरती काहीच नियंत्रण नाही आहे कंपनीचं त्या. आणि ह्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी मी गेले चार महिने झालं काम करतोय, पण माझ्या असं लक्षात आलं आहे की बाबा आता ते जर त्यांनी मान्य नाही केलं तर एवढ्या आठ दिवसात त्या कंपनीवरती एक दोन एकशे लोकांचं आंदोलन घेऊन जाऊन तिथं उपोषणासाठी आम्ही बसण्याची तयारी दाखवते.